मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, तुमच्या कमेंट्स आले होते की ताई, माझा मुलगा बाहेरगावी राहतो मुंबईला आणि मी गावावर राहते, तर माझ्या मुलाला व्यसन आहे, तर कुठला उपाय करायचा? तर तुमचा मुलगा बाहेरगावी राहतो तर त्याच्या नावाचा तुम्ही शिवलिंगावर म्हणजे अभिषेक करू शकता. त्या मुलाचं नाव घ्यायचं, गोत्र बोलायचं आपलं आणि पाणी टाकता टाकता तुमच्या मुलाला जे व्यसन असेल ते महादेवाला पाणी टाकता टाकता तुम्हाला बोलायचं की हे व्यसन माझ्या मुलाचं सुटू दे. या तुमच्या कुठल्याही इच्छा असतील तर त्या पाणी टाकता टाकता तुम्ही त्या बोलायच्या, त्या लवकरात लवकर पूर्ण होतात. अभिषेक झाल्यानंतर अष्टगंधक, तांदूळ, तीळ, दुर्वा आणि शमीपत्र, बेलपत्र जे असेल यथाशक्ती तुमच्याजवळ पूजा ती महादेवाला अर्पण करायची आणि त्याच्यानंतर शिवलीला अमृताचा 11वा अध्याय शालिनी भक्तिसागरवर मिळून जाईल, तो श्रवण करा या तुम्ही वाचा. तर तो श्रवण एकाच वेळा तुम्हाला तो अध्याय 3 वेळा श्रवण करायचा आहे. म्हणजे एकाच वेळाला तुम्हाला त्या पारायण करायचं, तुम्हाला म्हणजे 30,000 गायी दान केल्याचं पुण्य 3 वेळा जर तुम्ही तो अध्याय एकाच वेळेस ऐकला तर 30,000 गायी एकाच वेळेस तुम्हाला ब्राह्मणाला दान केल्याचं पुण्य मिळेल. तर ते पुण्य तर मिळेलच, पण महादेव आपल्यावर लवकर प्रसन्न होतील आणि आपल्या मुलाचं कुठली इच्छा आहे या ते काय व्यसन आहे ते लवकरात लवकर सुटेल. तर असे तुम्हाला हे महादेवाला प्रार्थना करायची. तर तुम्हाला शिवलीला अमृताचा 11वा अध्याय श्रवण पठण करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे? शिवलिंगाला अभिषेक झाल्यानंतर पूजा, तर तुम्हाला महादेवाला कशी प्रार्थना करायची? एक तेलाचा दिवा, एक तुपाचा दिवा आणि 2 अगरबत्ती आणि 2 अगरबत्तीतली थोडी रक्षा त्या पाण्यात घालायची आणि आपल्या मुलाचं नाव गोत्र बोलायचं. जर मुलगा आपल्या घरी नसणार तर ते पाणी आपण प्यायचं, आपल्या घरात शिंपडायचं, मटक्यात द्यायचं. जर मुलगा बाहेर गावाहून ज्या वेळेस आपल्या घरी येईल त्यावेळेस त्याला ते पाणी प्यायला द्यायचं. याच्याने 100% फरक पडेल. असे किती जणांचे किती किती व्यसन होते तर ते खरोखर सुटलेले. त्या मुलाला एक बुलढाण्याचा मुलगा होता, बुलढाण्याच्या कमेंट्स आलेली होती मला, 1 वर्ष झालं. तर त्या मुलाला तर ड्रग्स, सिगारेट, दारू वगैरे खूप, 24 वर्षाचाच मुलगा होता तो, 24 वर्षाचा. तर त्यांची कमेंट्स आली होती की ताई मी काय करू? तर त्यांनी सतत 6 महिने हा उपाय केला त्या आईने आपल्या मुलासाठी. तो मुलगा बाहेर गावीच होता आणि त्याला बोलवून घेतलं होतं. असं सांगितलं नाही की या अध्यायाचं पाणी तुला प्यायला द्यायचंय म्हणून तू ये. तो ज्यावेळेस त्याला बोलवलं तो आला, तर त्यांच्या आईने हा अध्याय 11वा अध्याय प्रदोष कालावर 4:30 वाजता शिवलिंगाला अभिषेक वगैरे केला, तेलाचा दिवा, तुपाचा दिवा, 2 अगरबत्त्या लावल्या, एक पाण्याची बाटली जवळ ठेवली आणि आपल्या मुलासाठी पदर पसरवला, प्रार्थना केली. त्यातली थोडी रक्षा ज्या देवाजवळ होती ती भस्म त्या रक्षा त्या पाण्याच्या बाटलीत घातली आणि त्या मुलाला ते पाणी प्यायला दिलं आणि त्याला सुद्धा जवळ बसवलं आणि त्याला सुद्धा तो अध्याय श्रवण करायला सांगितला. ती लिंक शालिनी भक्तिसागरची शिवलीला अमृताच्या 11व्या अध्यायाची लिंक त्यांनी त्या मुलाला पाठवली. ती लिंक त्या मुलाने ओपन केली आणि तो अध्याय ऐकला तर त्याला 7 दिवसातच फरक पडला.
तर असा हा अध्याय आहे की 7 दिवसातच फरक पडतो, कारण की हा अध्याय भूतलावावर स्वर्गातून आलेला आहे. सप्तऋषींनी हा अध्याय आपल्या भूतलावावर घेऊन आलेले, म्हणून 11वा अध्यायाचं पारायण हे सर्वात महत्त्वाचं पारायण आहे. आपल्या मुलामुलींचे लग्न होत नसणार, व्यापार, नोकरी, प्रमोशन, कर्ज, जे काही इच्छा असेल त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी या 11व्या अध्यायाचं पारायण अत्यंत महत्त्वाचं आहे. मी स्वतः हा अध्यायाचं पारायण केलेलं आहे. 4.5 वर्षपर्यंत माझा मुलगा अभ्यासात हुशार नव्हता, पण एवढा हुशार झालेला आहे तो आता. माझी मुलगी तर तुम्हाला सांगितलंच की मी शनिवारच्या दिवशी डिग्री घ्यायला चाललेली BDSची, ती MDSची एक्झाम देत आहे. धन्यवाद. तुमच्या खूप काही कमेंट्स आल्या की अभिनंदनच्या, तर अशाच माझा आत्मविश्वास वाढवा कमेंट्स करून. मी तुमच्यापर्यंत शॉर्ट्स व्हिडिओ या जे पण व्हिडिओ असतील माझ्या मुलीचे, तिचं कसं अभिनंदन करत आहे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेल. पण माझ्या असाच आत्मविश्वास वाढवा. पण तुम्ही हा उपाय नक्की करा. कुठल्याही उपायावर या कुठल्याही इच्छावर हा उपाय अगदी महत्त्वाचा आहे. 11वा अध्याय हा सर्व, तर मित्रांनो, हा 11वा अध्याय आपल्या सर्व इच्छा 7 दिवसातच पूर्ण होतात. खरोखर मी खूप अनुभव घेतलेला आहे या अध्यायाचा. साक्षात शिव आपल्या बरोबर राहतात, आपल्याला असा एहसास होतो, अशी आपल्याला जाणीव होते आणि आपल्या भावना प्रकट होतात. जशी आपण त्यांच्याबद्दल म्हणजे पूजा अर्चना केली तितकी आपल्या भावना त्यांच्याप्रती प्रकट होतात आणि लवकरात लवकर आपले जे अडथळे आहेत मार्गातील ते दूर होतात आणि आपल्या मुलाबाळांची खरोखर प्रगती होते. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.